हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें. हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे. ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें.
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. संजय सोनवणे यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद शाळांना शैक्षणिक साहित्य वाटप. माणगाव येथील लोकशक्ती संजीवनी प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याध्यक्ष डॉक्टर संजय सोनवणे यांच्या वाढदिवसानिमित्त माणगाव तालुक्यातील जिल्हा परिषद शाळांना शैक्षणिक साहित्य, वह्या व खाऊ वाटप करण्यात आले. यावेळी माणगाव तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा खर्डी बुद्रुक, जिल्हा परिषद शाळा खर्डी आदिवासीवाडी, जिल्हा परिषद शाळा कशेणी, जिल्हा परिषद शाळा गिरजणवाडी, जिल्हा परिषद शाळा महापोली अशा या शाळांना डॉक्टर सोनवणे यांच्या वाढदिवसानिमित्त खाऊ वाटप तसेच शैक्षणिक किट वाटप करण्यात आले. या वाढदिवसानिमित्त वरील सर्व शाळेतील मुख्याध्यापक व सुधाकर पालकर, दिलीप ढेपो मुलांनी डॉक्टरांना वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा दिल्या व त्यांचे पुढील आयुष्य सुखसमृद्धीचे भराटीचे जावो अशा शुभेच्छा देऊन त्यांच्याकडून अशीच समाजसेवा आणि देशसेवा घडावी अशी परमेश्वराकडे प्रार्थना केली. THAM MAT MARATHI NEWSसाठी संदेश बांदल, माणगाव. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्ण संधी, सुवर्ण संधी, सुवर्ण संधी. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व P W D civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, पी डब्ल्यू डी. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता दहावी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, त्र्याण्णव सातशे अठ्ठावीस चौऱ्याहत्तर सहाशे पन्नास.